नमस्कार मित्रांनो, नवीन एका आपल्या व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. तर मग बघू शकताय आता तुम्ही, सुरुवात झालेली आहे आपल्या वन डे ट्रिपची. ब्लॉग कंटिन्यू करत चला, बघूया या ट्रिपमध्ये कोणकोणती दृश्ये पाहायला मिळतात.
ट्रिपमध्ये कोण कोण आहेत ते पण पाहू.
तर आबा, बाळासाहेब, अमोलदादा, राजे व केतन आणि मी या वन डे ट्रिपमध्ये आहे. चला बघू तर मग. आता बऱ्याच प्रवासानंतर भुका लागल्यात. आता जेवणाला जागा शोधत शोधत एक पॉईंट घावला आहे. बघू शकताय आता तुम्ही हा पॉईंट. पण इथं मात्र आता असं झाले, जागा काय आम्हाला पाहिजे तशी मिळेना, कारण झाडे सावली होती सोडा भरपूर, पण बहुतेक रात्री जास्त पाऊस झाल्यामुळे चिखल जरा जास्त होता, त्यामुळे जागा काय आम्हाला व्यवस्थित घावेना. आबांना जरा जास्तच उकडत होतं म्हणून शर्ट काढून गाडीत ठेवलेलं, जरा टेम्परेचर पण होतं सोडा. स्कूटी एक लावलेली होती इथं, म्हटलं कोणतर आहे तिथं. केतन बघा आबांना कशी माहिती द्यायला आहे. पण पॉईंट मात्र इथला जोरात होता की लगेच असं आठवलं की हिरवा निसर्ग ह्या भोवतीने, जीवन सफर करा मस्तीने, कारण पॉईंटच होता तसं. वाट पण कशी होती बघा की राव, खाली म्हणजे काय लॉन हातरल्यावानीच गादीच. फायनली आम्हाला बरंच गाडीपासून लांब आल्यावर जागा चांगली घावली बेस्टपैकी. जेवण पण असं झालं जोरात, एकदम टापरून असं सगळ्यांचं टॉप टॉप जेवण असं झालं बघा. आता बघा राजांना उठायला सुद्धा येईना बघा, एवढं जेवण फुल्ल झाले सगळ्यांचं अशा निसर्गरम्य वातावरणात. आता आबांना हातात पिशवी धरून कंटाळा आलतं म्हणून सॅक केतनची अडकवली. एवढं फुलं जेवण झालतं की चालायला पण लागली त्यासारखीच. आता इथं खाली जनावरे हिंडवणारी, रानात काम करणारी माणसं पण होती बघा. अशा पद्धतीने इथं जेवण करून पुढच्या दृश्याची भेट घेण्यासाठी ह्या पॉईंटला बाय बाय केलं. चला तर मग पुढचं ब्लॉग कंटिन्यू करत चला. बऱ्याच प्रवासानंतर आत्ता आलो बघा आम्ही घाटात, तो म्हणजे आंबा घाट. आता घाट म्हणजे जबरदस्त व्ह्यू. हे बघा की ह्या बाजूला डोंगर आणि दुसऱ्या बाजूला दरी. मी ह्या साईडला होतो म्हणून तोपर्यंत डोंगराचाच घेतलो, आता पुढे दरीचा घेतलो आहे बघा. टर्न पण बघा की राव कशी होती, काही विषयच नाही. बाळासाहेब पुढे बसले होते, त्यांना म्हटलं जरा त्या बाजूनं व्ह्यू घ्या दरीचं, जरा जोरातच दिसेल. तर आमचं बाळासाहेब काय कॅमेऱ्याच्या पुढलं व्हर्जन बघा की हात कसं धरल्यात कॅमेऱ्यावर. आंबा घाटातून जाताना देऊळ एक आहे, आबा म्हणाले तिथून दर्शन घेऊन जाऊया. तिथून ते घेत असताना हे बघा अशा पद्धतीचं देऊळ आहे, आत जाऊन दाखवतो. हे बघा अशा पद्धतीचं देऊळ आहे, खाली पाणी आहे, भारी आहे.
राजे बघा इथं आता जलशुद्धीकरणाचं पाणी प्यायल्यात. हे बघा वर कसलं उंच आहे, पण पाणी मात्र नाद खोळा होतं. आता बघा हा व्ह्यू कसा दिसतोय ते आणि कसा वाटतोय कमेंट करा. निव्वळ हिरवा निसर्गाने नटलेला दृश्य. खाली एक देऊळ होतं, ते कशाचं आहे काही माहिती नाही. तुम्हाला माहिती असल्यास कमेंटमध्ये सांगा. पण खतरनाक व्ह्यू. बाळासाहेब पण पाण्याचा आता स्वाद घेताना वर खाली वर खाली तोंड करूनच पाणी पित होते. आता आंबा घाटाबद्दल थोडं बोलायचं म्हणजे तर मी माहिती गोळा केलेलीनुसार पूर्वी कोकणातून कोल्हापूरला जाण्यासाठी पक्का रस्ता नसायचा, म्हणून सह्याद्री पर्वतातून पायवाटावरून कोल्हापूरकडे जात असत. ब्रिटिश राजवटीमध्ये आंबा गावातील एका गुराख्याने हा मार्ग शोधून काढला. मग परत ब्रिटिश इंजिनियरने या मार्गाची व्यवस्थित पाहणी करून या घाटातून रस्ता काढला हा. पण त्या गुराख्याला त्याबद्दल काहीही मोबदला मिळालाच नाही सोडा, असे म्हणतात. कोल्हापूर जिल्ह्यात थंड हवेचे ठिकाण म्हणजे आंबागाव ओळखले जाते. बघूया या घाटातून ड्रायव्हिंग कोण कोण केले कमेंटमध्ये सांगा आणि व्ह्यू पण कसा दिसतोय ते पण सांगा. अशा पद्धतीने आम्ही पुढचा प्रवास चालू ठेवला. तरी आणि इकडे पाऊस काही नव्हता तसा. आता हे बघा डोंगर पोखरून रस्ता मोठा करण्याचे काम चालू होतं बघा, जबरदस्त. इथून जाईपर्यंत मशिनरीच दिसत होत्या. अरे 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 आत्ता आणि जरा टॉपचाच विषय बघा. शाळेत लहान असताना निबंध लिहायचो मी समुद्र झालो तर, पण डायरेक्ट आता रिअलमध्येच बघितलो तर त्या तो समुद्र, त्या लाटा, तो किनारा सगळं ओकेमध्येच की. अंगावर शहारे देणारे दृश्य. इथं आता आरेवारे सनसेट पॉईंट आहे बघा. एकदम शब्दात न मांडता येणार असे व्ह्यू, जबरदस्तच नाद खोळा.
येऊ आता आलो बघा आम्ही गणपतीपुळ्यामध्ये. गाडी तिने पार्किंग केली तिथं, पुढे झालीच सगळी. मी आणि केतन मागं राहिलेलो. चला म्हटलं आता ह्यांना गाठूया. एकदम मोठी अशी प्रवेशद्वार कमान लागली बघा, संस्थान श्री देव गणपतीपुळे. येऊ जोरात. आता कमानमध्ये आमची सगळ्यांची अशी एंट्री झाली बघा आत. गणपती मंदिरापुढील असं सर्व दृश्य आहे बघा. आता नारळ पेढे घेऊन चाललो सगळेजण दर्शनास. आज काय त्यासारखीच गर्दी, एवढी काय नव्हती. आता आतून दर्शन घेऊन बाहेर आलो बघा. आम्ही एक पाच मिनटं आत बसून आलो. मोबाईल तिने आत काढू देत नाहीत, त्यामुळे फुटेज आतले काही नाहीत. आता बाहेरून बघा असा जबरदस्त व्ह्यू आहे बघा. हा अमोलदादा इथं आता रेंज हुडकायलात काय फोटो काढायलात काय कळतच नव्हतं बघा. आता जरा गणपतीपुळे मंदिराबद्दल थोडीशी माहिती सांगतो बघा. गणपती मंदिर हे गणपतीपुळेच सर्वात प्रसिद्ध मंदिर आहे. समुद्रापुढे पुळणीचे म्हणजेच वाळूचे भव्य मैदानात गणपती महास्थान असल्यामुळे या गावाला गणपतीपुळे म्हटले जाऊ लागले. श्रींचे मंदिर हे पहाटे पाच वाजता उघडते व रात्री नऊ वाजता बंद होते. गणपतीपुळे हे महाराष्ट्राचे नंदनवन म्हणून ओळखले जाते. गणपतीपुळे हे रत्नागिरीपासून पंचवीस किलोमीटर अंतरावर आहे व आमच्या गावापासून म्हणजे दुधगाव, सांगली दुधगावपासून एकशे अठ्ठ्याहत्तर किलोमीटर आहे आणि मुंबईपासून तीनशे पंच्याहत्तर किलोमीटर अंतरावर आहे. गणपतीपुळे आणि आसपासचा परिसर अतिशय आल्हाददायक आहे. गणपतीपुळ्याला सुंदरसा समुद्रही लाभलेला आहे. येथे नवरा माझा नवसाचा व फुल थ्री धमाल या पिक्चरचं शूटिंगसुद्धा केले आहे. आता अमोलदादा आणि केतन हे बघा कुठे चालल्या तर रेती बघायला. जबरदस्त असा व्ह्यू होता बघा, एकदम जोरात. लाटा बघा कसल्या उसळायला लागल्यात त्या. जरा म्हटलं आता शूटिंग जरा घेऊया म्हटलं, जरा बेस्टपैकी जोरात दिसायला लागला व्ह्यू. तेवढ्यात मागून अमोलदादांची हाक आलीच, जाऊया पुढे म्हणून. आता इथे बघा मार्केट कसा जाम भरला इथे, एकदम जबराट असा फुल्ल.
आता शेवटी बघून थकून आता एक मिनी फॅन घेतले बघा. बघा कसे फिरते. आबाने एक घेतलं आणि मीने एक घेतले.
दोन्हीचं वार कसं येतोय बघ इकडं.
हे बघा आता राजं पण कसं वारं घ्यायल्यात, स्वतः बी घ्यायल्यात आणि बाळासाहेबांना पण द्यायल्यात. तिकडं काय केतून तर त्याच्यासोबत खेळतच होता पाती संगत. चला आता गणपतीपुळ्याला बाय बाय करत पुढच्या परतीच्या मार्गाला दुसऱ्या दृश्याला लागू. चला आता तर दुसरा दृश्य बघायला निघालो. तेवढ्यात आबांची फोटो काढण्याची विनवणी होती. त्या विनवणीला होकारात देत सगळेजण फोटो एक एक खट्टा असा काढला, खचाक खचाक. तुम्ही पण आता बघू शकताय बघा. आता आम्ही आलोय बघा दुसऱ्या पॉईंटवर. हा बघा जोरात व्ह्यू आहे. झाडांना पण कसं कंपाऊंड केलेलं आहे आकार देऊन. संध्याकाळचे सात वाजले होते. ही बघा कमान तिने कशी केल्यात, एकदम जबरदस्त. तेवढ्यात वॉचमनचा पण होकार आला आत जावा म्हणून. तेवढ्यात काय आतला नजारा बघा कसला वेगळाच आहे. आता हे आम्ही नान्हीच मठामध्ये आलोय. गाडी तिने पार्किंग केली व्यवस्थित. हे बघा जबरदस्त असा व्ह्यू, एकदम जोरात. हं, आता भुका लागलेल्या सगळ्यांनाच, म्हणून जेवणाची जर चौकशी केली तेवढ्यात जेवणाचं कुपनच मिळालं. ते पण साडेसात ते साडेआठ टायमापर्यंतच आहे असं सांगितलं त्यांनी. त्यामुळे राव सगळेच हरकून गेले. केतन तर पाक काय लयच हरकून गेला. अशा पद्धतीनं कुपन घेत आम्ही गेलो आता डायरेक्ट भोजनाकडे. अप्रतिम नजारा होता. जरा लवकरच यायला पाहिजे होतं, पण आता वाटतं की उशिरा आलो हेच चांगलं झालं, कारण लाईटमुळे तर हे दृश्य खूपच सुंदर दिसायला लागले. आता जेवण तिने झाले गरगरीत, कारण टाईम लिमिट होतं म्हणून लवकरच जेवलो. आता हे बघा दृश्य कसं आहे, लाईटमुळे तर फारच आकर्षक दिसत आहे. हे बघा दृश्य, चाके लावलेले कसे दिसत आहेत बघा, एकदम नादखुळा दृश्य मात्र मस्तच. आणि पुढे तर अतिमस्त दृश्य बघायला मिळाले.
हा बघा, ऐरावत रथ असल्यासारखा मठ आहे बघा, मस्तच. हा बघा समोरून दृश्य कसं दिसत आहे. समोरून तर दृश्य हा जोरातच एकदम दिसत आहे हं. मस्तच नाद खोळा. नाणीज मठाबद्दल थोडक्यात माहिती सांगायची म्हणजे नाणीज मठ हे जगद्गुरू नरेंद्र आचार्य महाराज यांची स्मृती आहे. नाणीज मठ हे विशेष प्रसिद्ध आहे. यासाठी जर तुम्हाला जीवनातील तणावातून परिपूर्ण आराम हवा असेल तर तुमच्या मनाच्या विश्रांतीसाठी या नाणीज मठाला नक्की भेट द्या. पत्ता नाणीज, रत्नागिरी चारशे पंधरा आठशे तीन, एस टी स्टँडजवळ, मधली वाडी. आतमध्ये काही मोबाईल वापरू देत नाहीत, त्यामुळे आतले काही फुटेज नाहीत, पण आतमध्ये तर एकदम मनमोहक बघण्यासारखी दृश्य आहेत. खरंच एक वेळा जाऊन तुम्ही नक्कीच भेट द्या. जबरदस्त असा व्ह्यू आहे. चला तर मग आता आपण परतीच्या प्रवासाला लागू. अशा पद्धतीने आमचे वन डे ट्रिप सक्सेसफुल झालेली आहे. ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.